नमस्कार मंडळी, तर शीतल मोहिते ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसं झालं, काल संडेची सुट्टी होती, होळी होती त्यात आणि आज पण धुलिवंदनची सुट्टी. मग एक दिवस कसा तरी आपला जातो सुट्टीत कामात वगैरे हे. मग आज कसं झालं, मला एक म्हणजे 13 वर्षापूर्वी मी कधी तर असे शिवायचे बघा, स्कूल बॅगा, टिफिन बॅगा वगैरे शिवतो, त्याचं मला हे कापड सापडलं आज. मग चला म्हटलं एक आपण एक bag शिवूया म्हणून मी घेतली आणि उंची घेतली 16 आणि रुंदी त्याची घेतली 13, 13.5 उंची. म्हणजे जेवढं कापड होतं त्याचं मी शिवून टाकली. मग त्याचं जे असं मटेरियल होतं ते बऱ्यापैकी होतं, त्याचे लावण्यासाठी बंद लावण्यासाठी साहित्य होतं ते पण लावलं. मग ते आता ह्या सगळ्या साईड पट्ट्या काढून आता ह्या म्हणजे जोडून घेतलेल्या आहेत. आणि कसं आहे, एकदा आपण शिकलेलं कोणतीही गोष्ट असू द्या, आपण कधी विसरत नसतो. आणि आपल्याला जो एखादं आवड असते एखादी, मला खरंच कुठल्याही शिवणकामाची आवड आहे आणि वेळ मिळाला की मी शिवतेसुद्धा, ब्लाऊज शिवते, साडीला पिको फॉल वगैरे हे बऱ्याच गोष्टी मी करत असते. मग आता आज म्हटलं चला ही एक bag शिवून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळ्या ह्या पट्ट्या जोडून घेतल्या आणि त्याच्यानंतर ती पट्टी मोठ्या आपल्या मेन पार्टला आता जोडून घ्यायला लागलेली आहे. तर खरंच आपल्या अंगात जी एखादी कला असते ती कला आपल्याला गप्प बसू देत नसत्या. तर हे काय आता सगळं bag तुम्हाला आता जसजसं शिवल तसं आपल्याला बॅगचा आकार तुम्हाला दिसेल तयार व्हायला लागलेला. तर असा मी आजचा वेळ मी <laughs> ही bag शिवण्यासाठी मी जास्त वेळ लागला नाही, अर्ध्या तासाच्या आत माझी ही bag शिवून झालेली आहे. आणि मग हे एक एक करून मी सगळे पार्ट जोडले आणि आता म्हटलं ही कापड आता वेस्टेज जाणार, म्हणजे आपण शिवलं तर बरं ना, तर मग ते बिनकामाचंच राहणार ना ते. मग हे शिवलेलं आहे, तर कसं वाटतंय बघा तुम्हाला. आणि आपली ही machine पण फार जुनी आहे, म्हणजे ही machine 1990 सालची machine आहे बघा, आपली शिलाई machine आहे आणि अजूनही चांगल्या स्थितीत आहे. तर सगळे आता मी बाजूचे सगळे पार्ट जोडून जे आपण पट्ट्या काढल्या होत्या त्या आपण सर्व जोडलेले आहेत. आणि आता आपण करणार आहोत बाजूने जे साईड सॉरी जे गोट मारतो, गोट आपण काळी एक पट्टी असते त्याला नवार म्हणतात, मग त्या गोटनं आपण हे करणार आहे.
चारी बाजूने याला आपण आता सगळीकडे गोट मारून घेतलेला आहे. आणि ह्या गोटमुळं काय होतं की आपली bag ही मजबूत होते आणि त्या बॅगला पण एक छान आकार येतो. तर पूर्ण बाजूने आपली ही बॅगला आपण लावून झालेला आहे आणि किती छान झालेली आहे बघा bag. आणि मला खूप आनंद वाटतोय कारण खूप वर्षांनी मी ही bag शिवलेली आहे आणि खरं म्हणजे विसरली नाही आहे मी. म्हणजे त्याची म्हणजे कसं आहे, एखादी कला आपण शिकलो की ते आपण कधी विसरत नसतो. आणि आजचा माझा सुट्टीचा मी छानपैकी सदुपयोग केलेला आहे आणि अगदी अर्ध्या तासाच्या आत मी ही bag शिवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.